जालन्याचे माजी आमदार जल सम्राट कैलास शेख गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक सय्यद निजाम सरकार मित्रमंडळ माज़ी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यात रस्त्याचे उद्घाटन जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये प्रिमिक्स रस्त्याचे उद्घाटन माझे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते पार पडलं जालना शहरातील नारायणनगर भागात हे उद्घाटन पार पडलं एकूण तीस लाख रुपयांच्या ट्रिमिक्स रस्त्याचे उद्घाटन सोहळा पार पडला या रस्त्याच्या कामामुळे या भागातील रस्त्याची गैरसोय दूर होणार असून नागरिकांना अधिक सोयी उपलब्ध होणार आहेत श्रावण भैया भुरेवाल आणि कपिल भुरेवाल यांच्या पुढाकारातून हे उद्घाटन सोहळे पार पाडले आहेत त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी दोघांचेही आभार मानले नऊ एप्रिल रोजी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा वाढदिवस आहे त्या अनुषंगाने जालनातील विविध भागामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीने माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा वाढदिवस विविध उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात येत आहे दोन उद्घाटन ठेवलं